चला चला चला, कोल्हापूरचा वारसा आणि परंपरा बघायला चला. चला चला चला, तिकीट घ्या, तिकीट घ्या, चला. हो साहेब, काय कुठे निघालाय? तिकीट घ्या.
महाशय, हे कशाचं तिकीट देता तुम्ही?
कसलं तिकीट म्हणजे? तुम्हाला पॅलेस बघायचं आहे ना?
हो हो.
म्युझियम बघायचं आहे ना?
हो हो.
त्याचं तिकीट. चला घ्या, तिकीट घ्या आणि सुट्ट पैसे द्या, सुट्ट नाहीत आपल्याकडे.
तिकीट? अहो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या या भूमीत स्वराज्य उभं केलं, शेकडो किल्ले उभारले, त्या स्वराज्याचं म्युझियम बघायला एक रुपया सुद्धा खर्च करायला लागत नाही आणि तुम्ही हे कसलं तिकीट देताय आम्हाला?
हो साहेब, उगाच वाद घालू नका, चला तिकीट घ्या.
नाही नाही, वाद तर मी आता घालणारच आहे. अहो, राजर्षी शाहू महाराजांनी या जनतेला भरभरून दिले, त्यांचाच वारसा तुम्ही पुढे चालवता ना, मग यासाठी आमच्याकडूनच पैसे का घेताय?
ह्यो कसला प्रश्न म्हणायचा? आणि तुम्ही हे मला काय विचारताय?
महाशय, शाहू महाराजांचे विचार, त्यांची अस्मिता, त्यांची परंपरा, त्यांचा स्वाभिमान तुमच्याकडे वारसा हक्काने आलाय ना, त्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी काय पैसे घेतले तुमच्याकडून? नाही ना? अहो, मग त्यांचा हा वारसा देशातल्या तमाम जनतेला मुक्तपणे पाहू द्या ना, त्यासाठी पैसे कशाला घेताय?
हो साहेब, इथं मला तिकीट द्यायसाठी बसवले, तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला नाही.
महाशय, हेच का तुमचे शाहूंचे विचार? हाच का तुमचा वारसा? एकही समर्पक उत्तर तुम्हाला देता येत नाहीये. अहो, आमच्या राजांनी उभा केलेला आणि तुमच्याकडे वारसा हक्काने आलेला हा इतिहास तुम्ही चक्क विकताय.
साहेब, उगाचच वेळ घालवू नका माझा, चला तिकीट घ्या, वेळ नाही आपल्याकडे.
याच मिळालेल्या वारशाचा उपयोग करून तुमच्या महाराजांनी खासदारकीचं तिकीट मिळवलं आणि हाच वारसा बघण्यासाठी आमच्याकडून पैसे कसले घेताय?
आता इथं खासदारकीचा काय संबंध?
वेड पांघरून पेडगावला जाऊ नका. राजघराण्याचा मिळालेला वारसा आणि त्याची परंपरा याचा बागलबुवा करून जनतेच्या भावनेला हात घालून काही लोकांनी तुमच्या महाराजांना तिकीट दिले. आमदार, खासदार, मुख्यमंत्री, मंत्री, पंतप्रधान यांच्यापेक्षाही मोठं असलेलं महाराजांचं हे पद. पण निवडणुकीच्या आखाड्यात उतरून महाराजांनी हीच परंपरा, हा वारसा धुळीला मिळवला. आमदार, खासदार महाराजांच्या गादीसमोर झुकतात. आता स्वतः महाराज असूनही तुम्ही त्याच रांगेत उभं राहणार का? अहो, कोल्हापूरकरांच्या स्वाभिमानाला, अभिमानाला असं तिकीट लावून विकू नका हो. थोडा जरी अभिमान, स्वाभिमान शिल्लक असेल तर हा वारसा जगाला मोफत दाखवण्यासाठी 297 कोटी रुपये संपत्तीमधील थोडा तरी पैसा महाराजांना खर्च करा म्हणा. महाशय, बोला की, आता का गप्प झाला? का दातखिळी बसली? <laughs> मंडळी, हे गप्प बसलेत, पण तुम्ही गप्प बसू नका.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार संजय मंडलिक खासदार, संजय मंडलिक खासदार, संजय मंडलिक खासदार.